नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 21 तारखेच्या भागामध्ये प्रियानंतर जी धमाल चालू होती ती अजूनही चालूच आहे. नेमकी काय झालं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण हो, तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला कल्पना एकदम इमोशनल झाली असते, अर्थातच अश्विनच्या आठवणीने, आणि तिला अश्विनची काळजी वाटत असते. मग सायली तिथे येते आणि सायली तिला धीर द्यायला लागते. मात्र कल्पना सायलीला म्हणते की हे सगळं जे झालं ना ते माझ्यामुळेच झालं आहे, कारण तू आणि अर्जुन मला घरात नको होतात म्हणून मी अश्विनचं लग्न प्रियाशी उर्फ तन्वीशी लावून दिलं आणि सगळ्यात मोठी चूक होती माझी. आणि माझा अश्विन इतका भोळा आणि हळवा आहे, तो अस्मिता आणि अर्जुनसारखा स्ट्रॉंग बिलकुल नाही. उद्या जर त्याला कळालं की प्रिया किती खोटारडी आहे तो पार तुटून जाईल. मात्र सायली तिला सांगते की तुम्ही जे काय केलं ते अगदी योग्य होतं त्यावेळेनुसार, आणि तुम्ही काळजी करू नका. अश्विन भाऊजींना ज्या दिवशी कळेल प्रियाचा खरा चेहरा कसा आहे, आपण त्यांच्यासोबत असू, म्हणजे ते एकटे कधीच असणार नाही आणि हे घर त्यांचंच आहे, ते कधी पण आपल्या घरात येऊ शकतात, असं म्हणत सायली कल्पनाला धीर देत आहे. दुसरीकडे मात्र महिपत त्याच्या वकिलाला घरी बोलवतो आणि त्याला झापत असतो. मात्र त्याचा वकील म्हणतो, साहेब तुम्ही जर त्या तन्वी सुभेदारवर हल्ला केला नसता ना तर आपली केस स्ट्रॉंग होती, पण तुम्ही हल्ला केला आणि सगळी बाजू आपली पलटून गेली. मात्र महिपत म्हणतो, मला काय करायचं काय नाही करायचं ते शिकवायचं नाही. त्या चित्रून ती डोक्याला बाहेर पडली न ती, तू एवढा हुशार वकील आहे, तुझे शिक्षण घेतलं, तुझ्याकडे डिग्री आहे, तू तुझं डोकं लाव, माझ्या पोरीला बाहेर काढ, नाही तुला माहिती आहे माझं काम काय आहे ते, माझं काम करण्यासाठी मला मजबूर करू नको, तू तुझं डोकं लाव आणि लवकरात लवकर माझी पोरगी बाहेर आली पाहिजे. वकील घाबरत घाबरत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी मला जे शक्य करता येईल ना ते लगेच करतो. आणि मित्रांनो, आता सुरू होतो या मालिकेचा या भागाचा सगळ्यात भारी सीन, कारण या सीनमध्ये आहे प्रिया. होतं काय मित्रांनो, प्रिया गेली असते प्रतिमाकडे, आपण काल बघितलंच आहे, आणि प्रतिमाने तिला घरात घेण्यास नकार दिलाय. आता इथे प्रियाचा इगो आउट झाला असतो आणि तिला वाटतं ह्या अर्ध्या मेंदूच्या बायकोने मला नकार दिला, मला ह्या प्रियाला. मग ती त्यांना तरी पण नाटक करते की आई माझी शिक्षा कोर्टाने माफ केली आहे. मात्र प्रतिमा तिला म्हणते की या घरात कोर्टाचे निर्णय चालत नाही बाई, इथे तुझ्या वडिलांचे निर्णय चालतात आणि त्यांना तू नकोशी आहे, तू त्यांना एवढा त्रास दिला, एवढं दुःख दिलं की ते तुझा चेहरा बघायला सुद्धा उत्सुक नाही आहेत. मग मात्र सुमनीमध्ये बोलते, म्हणजे नागरामध्ये बोलतो ॲक्च्युली आधी, परंतु वहिनी जाऊ दे ना, दादा यूज तर तिला राहू दे ना इथे. मात्र सुमन म्हणते, अहो आपण मध्ये पडायचं नाही, हे तिला इथे राहू द्यायचं की नाही हे निर्णय भाऊजी आणि वहिनी घेतील, कारण तिने खूप त्रास दिला आहे सगळ्यांना आणि ती अशी चुकीचं वागली आहे ना की आपण काही मध्ये बोलणार नाही. मग मात्र नागराज शांत बसतो. प्रिया मात्र नाटक करायला सुरुवात करते, आई मी तुझी मुलगी आहे ग, एवढी का मोठी शिक्षा येते मला. मात्र प्रतिमा ठाम असते, नाही म्हणजे नाही. मग ती म्हणते ठीक आहे. मग अश्विन म्हणतो, अगं बाई चल आपण बाहेर जाऊ, नंतर बघू.
आपण निघून जाऊन पुढे काय करायचं बघू. मात्र ती म्हणते काय बघू, मी बघितलंय सगळे मला नकार देताय, माझा द्वेष करताय, अजून काय काय बघू. ती लगेच बाहेर जाते आणि बाहेर मग ती सगळ्यांना आवाज द्यायला लागते, मी आता जगत नाही, मी आता स्वतःला पेटून घेते. म्हणून तिने एक रॉकेलची कॅन आणली असते. आणि मग अश्विन प्रचंड घाबरतो. अश्विन तिला थांबायचा प्रयत्न करतो, मात्र ते अश्विन म्हणते अश्विन लांब हो, मला जगायची इच्छा नाही आहे, मला मरू दे मरू दे. आणि मग ते प्रतिभाला म्हणते आई मी मेल्यानंतर मात्र माझ्या अश्विनसाठी एक चांगली मुलगी बघून दे. वा रे वा प्रिया म्हटलं. मग ते रॉकेल टाकायला लागते, मात्र रॉकेल पण कशी टाकते बघा मित्रांनो, ती अश्विन तिचा हात पकडला असतो आणि ती जाणून बुजून रॉकेल सगळं जमिनीवर टाकत असते, फक्त प्रतिभाला घाबरवण्यासाठी तेच दाखवते की मी मरणार म्हणून. आणि मग झटापटीमध्ये ती एका क्षणी अश्विनला दूर ढकलते. अश्विन बिचारा प्रतिभाच्या पायाशी जातो. प्रतिमा आत्या तिला माफ करणार, एवढ्या मोठ्या गुन्ह्याची शिक्षा नको देऊ ना तिला. मात्र प्रतिभा काही म्हणत नसते. मग काय, ती काडी काढते आणि लावते आग. आणि मित्रांनो इथे सीन शिफ्ट होतो मग सुभेदारांच्या घरी. इथे अर्जुन ना विचार करत असतो की सायलीचा फोटो, कारण स्केच आर्टिस्ट आपण बघितलं की त्यांनी नकार दिला असतो फोटो ड्रॉ करायला, कारण ते आय कार्डचा फोटो एवढा खराब झाला असतो की तो म्हणतो मला याच्यावरनं फोटो काढणं अशक्य आहे. मग अर्जुन विचार करत असतो की गाठोड गेलं कुठे असेल. मग त्याला क्लिक होतं की प्रियाने त्याला लपवलं नसेल, मग तो डायरेक्ट जातो अश्विनच्या रूममध्ये. ते रूम चेक करायला लागतो तर एका टेबलचं ड्रॉवर पॅक असतं, लॉक असतं. मग तो म्हणतो हे ड्रॉवर लॉक का? मग तो जिकडे तिकडे शोधतो, त्याला चावी सापडते आणि मग तो ड्रॉवर उघडतो आणि त्या सापडतो त्याला सायलीच गाठोडं. पण त्याला कुठे माहिती आहे, त्याला वाटतं तन्वीच गाठोडं, कारण त्यात सायलीचा लहानपणीच फोटो असतो आणि हे ते प्रियाला तन्वी समजतात ना. मग तो म्हणतो अरे तन्वीच गाठोडं आहे, मग सायलीच गाठोडं कुठे गेलाय, आपल्याला ते शोधावं लागेल. इथेच कुठे असेल तो शोधायला लागतो. तोपर्यंत सायली तर रूममध्ये कॉफी घेऊन अर्जुनला, आणि ती मग ते अर्जुन रूममध्ये नाही आहे म्हणून ती फोन करते बाहेरून, तर तिला फोनचा रिंगचा आवाज येतो अश्विनच्या रूममधनं. मग ते तिकडे जायला लागतंय. अर्जुनही बघतो की सायलीच फोन आला, मात्र तो फोन उचलत नाही. पण नंतर त्याला क्लिक होतं की सायली आपला शोधत शोधत इथे येईल. आता हे कसं करायचं, काय करायचं, कसं आवरायचं या विचार तो असतो आणि तिकडनं त्याला सायलीचा आवाज येतो. आणि मित्रांनो इथे मालिका संपते. म्हणजे आजच्या भागामध्ये प्रियाने तिचं नाटक पुन्हा सुरू केलं आहे. आता मी वाट बघतोय की रविराज कधी येतो, सनसन तिच्या कानाखाली मारतोय. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल, कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा भाग आवडला असेल तेवढे लाईक आणि शेअर करा आणि पुढचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.